Jawhar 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 म्हटलं की प्रति महाबळेश्वरच आणि जव्हार म्हटलं की इसवी सन तेराशे काळचा इतिहास. मित्रांनो, हा व्हिडिओ आहे पालघर जिल्ह्यातील जव्हार ह्या शहराचा. येथे जुना राजवाडा, शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला शिरपामाळ, सूर्यास्ताचे मनोहरी दृश्य पाहावयास इथे मिळते. सनसेट पॉईंट आणि येथील आदिवासींची संस्कृती जवळून पाहावयास मिळते. या ठिकाणाला सहाशे बत्तीस वर्षाचा ऐतिहासिक वारसाही लाभलेला आहे. वर्षभर या ठिकाणी निसर्गाने भरून गेलेलं वातावरण असल्याने विकेंडला बरेच पर्यटकांनी येतात. या पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी येतात. महाराष्ट्रात सह्याद्री पर्वतरांगेत असलेले हे पर्यटन स्थळ मुंबईपासून जवळ असल्याने नव्याने निर्माण झालेला पालघर जिल्ह्याचा एक भाग आहे. जव्हार या हिल स्टेशनचे निसर्ग सौंदर्य महाराष्ट्रातील लोकप्रिय हिल स्टेशनची तुलनाबळ आहे. जव्हारला चौदाव्या शतकातील सांस्कृतिक इतिहास देखील आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पुढे बघत असा, कसा व्हिडिओ आहे ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर जास्तीत जास्त करा. धन्यवाद.
Hey guys, welcome to my new vlog. तर आत्ता आहे मस्त हॉस्टेलमध्ये आणि हा पेट्रोल पंप आहे लोखंडे आणि माझ्यासोबत आहे ज्ञानेश्वर. आम्ही आता मस्त दोघं जाणार आहे. सो गाईज, तर आपण जव्हारमध्ये प्रवेश करतानाच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं ठिकाण शिरपमाळ इथं बघायला भेटत आहे. तर आपण आता मध्ये जाणार आणि बघणार काय आहे ते. सो गाईज, तर आत्ता मस्त इथं शिरप शिरपमाळ इथं या गेटजवळ उभा आहे आणि इथं बघू शकता हा गेट आहे. इथून शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि इकडे त्यांचा इतिहास बघू शकता.
रणमस्तांची जात आमची, अर भ्या कुणाला धावतो र. फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच.
तर मित्रांनो, हे जव्हारमधलं स्टार्टिंगला लागतानाच शिरपामाळ हे ठिकाण आहे. शिवाजी महाराजांनी इथं हे पाऊल ठेवलं होतं म्हणून ही जागा पवित्र झाली असे आले आले इथं येऊन बघा आणि इथलं वातावरण बघा, शिवाजी महाराजांचा इतिहास आहे कसा आहे ते जाणून बघा. तर असेच ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात तुम्हाला येत आहे. धन्यवाद. सो हे गाईज, तर आत्ता मस्त आहे जव्हारमध्ये आणि जव्हारच्या ओल्ड पॅलेसला आपण भेटलेलो आहे. तर गाईज, आम्ही आत्ता किती सत्तर किलोमीटर म्हणजे आमच्या गावापासून सत्तर किलोमीटर अंतरावर हे jawhar jawhar शहर आहे आणि इथं राजवाडा बघण्यासाठी आलेलो आहे. तर तर गाईज, हा खूप जुना झालेला आहे हा राजवाडा आहे. पूर्ण झाडे झुडे आहेत, त्याच्यामुळं पूर्ण जाता येणार नाही, कारण खूप अडचण आहे तिकडे जाणार, एंट्री करणार. हा एंट्री गेट आहे, बघू शकता. तर फायनली तर हे ओल्ड पॅलेस आहे, पण हे बंद आहे. खूप जुनं झालेलं आहे ना, म्हणून मध्ये जाऊ देत नाही. तर तो तर हा मस्त आहे विश्रामगृह. तर इथं बघू शकता पूर्ण हा मोठा हॉल आहे आणि इथं आहे पूर्ण लाकडी लाकडी वस्तू पूर्ण बघू शकता. आणि ही नक्षीकाम बघू शकता, खूप जुनं झालेलं आहे, पण तरी इतकं उठावदार दिसतंय ना, जबरदस्त. सो काही तर पहिल्यांदा आलोय, त्याच्यामुळं काही ठिकाणं माहीत नाही. तर आता आपण आलेलो आहे थोडं चुकत मुकत राजवाड्यात. आपण पहिलं भेटलो ते जव्हारचं जुनं संस्थान होतं. तर आपल्याला वाटलं की राजवाडा आहे, पण मग राजवाडा तर जव्हारच्या बाजूला आहे. तर आता आलेलो आहे आणि इकडे बघू शकता राजवाड्याच्या परिसरात कचरा टाकू नये. आणि फायनली हाच तो राजवाडा.
तर हा मेन द्वार बघू शकता आणि इथं हे पूर्ण बंद आहे, कुलूप बंद आहे. तर खूप जुनं झाल्यामुळं मध्ये एंट्री भेटत नाही. तर अशा प्रकारचे हे बांबू वगैरे लावलेले आहेत आणि हा पाटा मोठा बघू शकता, हे खूपच मस्त दगडांच्या कलाकृती आहेत. सो गाईज, तर खूपच मस्त आहे, कारण मस्त मस्त या राजवाड्यामध्ये जंगलच जंगल आहे, खूपच भारी वाटतं. आणि या कार्यशाळा विश्रामगृह प्रत्येक ठिकाणी आहेत आणि हे पण आता जुनं झाल्यामुळं सगळं सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. खूप तेराशे सालचं आहे म्हणून खूपच जुनं झालेलं आहे. तर मित्रांनो, हा राजवाडा इतका जुना आहे, इतका जुना आहे की खूपच छान वाटतो. पण बाहेरूनच बघितला, कारण मध्ये जायला पूर्ण कुलूप कुलूप लावलेलं आहे, तर जर काही जाऊ शकलो नाही. पण बाहेरून इतका छान वाटला ना की जुना इतिहास कसा असेल आणि प्रत्यक्षात कसं हा राजवाडा असेल, खूपच छान आहे. तर चलाच आता मस्त जाऊ गावामध्ये, थोडी भूक पण लागली आहे, तहान पण लागली आहे. तर मस्त तिकडं जव्हारमध्ये जाऊ. तर गाव आहे तिकडे आहे, तर आम्ही आता गावामध्ये जाणार. Bye.
A few moments later.
आणि सो गाईज, आता आपण मस्त सनसेट पॉईंटला जाणार आहे आणि बघू शकता पूर्ण भारी भारी रेस्टॉरंट आहेत. आणि सनसेट पॉईंट Jawhar.
कितने वादे कितनी बातें बाकी हैं, कितने दिन और कितनी रातें बाकी हैं। इन परछाइयों से बदल भी जाऊं तो मैं बेफिक्र हूँ, मदहोश हो भी जाऊं तो। तुम जब पास आती हो, पलकों से मुस्कुराती हो, हवाएं भी गुनगुनाती हैं।
तर मित्रांनो, आता जव्हारचे पॉईंट फिरून झालेले आहेत. तर खूपच भारी एक्सपिरियन्स होता, तुम्हाला पण दाखवला. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.
पोरं फारशा भारी वाटत, कुठच्या ग तुम्ही?
पोरा वाकडे तिकडे वलनाचा त्यार माझा गाव तिथं मोठ मोठ डोंगर ना जव्हार त्याचा नाव. पोरा वाकडे तिकडे वलनाचा त्यार माझा गाव तिथं मोठ मोठ डोंगर ना जव्हार त्याचा नाव. आमचे जव्हारल ओंढे पाणी पण त्या पाणीत नितल पाणी.
मित्रांनो, आज आपण jawhar हे हिल स्टेशन व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.
jawhar हिंडाय जावं त्या जव्हारच्या धोंडावर लिहू आपला नाव. तुमचे जव्हारल फेमस डाल, त्या उडदाची काली डाल.